वीज बिलांच्या प्रश्नावर अनेक ठिकाणी निदर्शने आणि विरोध होत असताना सरकारकडून यावर कोणताही मार्ग काढला जात नाहीये. यामुळे दररोज वेगवेगळ्या भागांमध्ये या संदर्भात नागरिक आंदोलन करतानाचे पाहायला मिळत आहे. सोमवारी नवीन नाशिकमध्ये अखिल भारतीय छावा मराठा संघटनेच्या वतीने लॉकडाऊन काळातील नवीन नाशिकमधील नागरिकांचे वीज बिलांची होळी करण्यात आली.
महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचा ऊर्जा मंत्री, ऊर्जा मंत्री, ऊर्जा मंत्री, ऊर्जा मंत्री, ऊर्जा मंत्री, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचा ऊर्जा मंत्री, लाईट बिल कमी झालेच पाहिजे. ऊर्जा मंत्री, ऊर्जा मंत्री.
मार्च दोन हजार वीस पासून कोरोनाच्या वाढत्या संसर्गामुळे केंद्र आणि राज्य शासनाने घोषित केलेल्या लॉकडाऊनमुळे सर्व उद्योगधंदे व्यवसाय बंद होते. रोजगार बंद असल्या कारणाने महाराष्ट्र राज्यातील संघटित असंघटित क्षेत्रातील सर्व कामगार, हातमजूर अशा छोट्या मोठ्या उद्योजकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान सहन करावं लागलं. या आर्थिक अडचणीमुळे मार्च ते दोन हजार वीस या काळात नागरिकांकडे कोणत्याही प्रकारची आर्थिक आवक येत नव्हती. परिणामी रोजच्या जीवन जगण्यासाठी लागणाऱ्या आवश्यक मूलभूत गरजांसाठी नागरिकांना कर्जबाजारी होऊन जगण्याची वेळ आली होती.
का मी डायरेक्ट एमईसी वाल्यांच्या नावाला फा- चिठ्ठी लिहून डायरेक्ट मी जाहीर घेऊन घेईन. हे बिल एवढे पाठवतात तर एका एवढं बिल मी कुठून भरणार आहे? अजून आमची धंदा पाणी चालू नाही झाला. माझा नवरा ड्रायव्हर आहे आणि मी टेलर आहे, मी कुठून पैसे देणार? अजून टेलरचं काही चालू नाही झालेले, शिलाई नाही, काही नाही. आणि एवढं कोण बिल भरणार आहे? हे? हे एवढं दर महिन्याला तुम्ही असे नाटकं करायचे, तुम्ही दर महिन्याला तुम्ही पाठवून द्यायला पाहिजे ना बिल. मग मग आम्ही भरले असते कशी पण, पोटात आम्ही भरलीच ना कशी पण, मग तुम्ही बिल पण पाठवायची होती, आम्ही बिल भरली असती. मग एवढं एवढं बिल भरायचं म्हणजे मला फाशीच घ्यायला लागणार आहे. मी एवढं बिल भरू शकत नाहीये. हे सरकारने याच्यावर काहीतरी केलं पाहिजे. चार हजार दीडशे फॅन चालतो, बाकी काहीच नाही ना, मोटार ना काही.
अडीचशे रुपये बिल येतो मला आणि आम्ही ऑनलाईन एक हजार तीस रुपये भरले मागच्या महिन्यात. आता आता हे एक महिन्याचं बिल आलेलं आहे, डायरेक्ट अकराशे तीस रुपये आलेले आहे. आणि माझा एन बावनचा सिंगल रूम आहे, त्याच्यामुळे माझा वापर नाही, पाण्याची मोटर नाही, काही नाही, लाईट फॅन टीव्ही एवढंच चालतं माझं. मग एवढं बिल देण्याचं कारण काय?
कोरोनाच्या वाढत्या संसर्गामुळे महाराष्ट्र वीज वितरण कंपनीने मीटर रीडिंग आणि वीज बिल घरी पोहोचवले नाही. त्यामुळे तीन महिन्यांचे वाढीव बिल महाराष्ट्र वीज वितरण कंपनीने दिले असून याबाबत अखिल भारतीय छावा मराठा संघटना नाशिक यांच्यातर्फे लॉकडाऊन काळातील नवीन नाशिकमधील नागरिकांचे वीज बिल अवाढव्य वाढल्याबद्दल अतिरिक्त कार्यकारी अभियंता कार्यालय सिडको उपविभाग या ठिकाणी अतिरिक्त अभियंता प्रदीप पाटील यांना घेराव घालून वाढीव आलेल्या वीज बिलांसंदर्भात यावेळी प्रश्न विचारण्यात आले.
कामगार वस्ती इथे पहिलेच आज लॉकडाऊनच्या काळात इथं लोकांना खायला खाण्याचे वांदे होते. त्या त्याच काळात त्या तीन महिन्यात महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळाने जास्त आकार आखून वीज बिलं जास्त वाढवलेले आहे. आता मा माणूस मरण्याच्या मरणाच्या दारावर टेकताना गव्हर्नमेंटने किंवा सरकारने जे चुकीचा निर्णय निर्णय केला आहे, आज नागरिकांनी करायचं काय, शेवटून आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही अशी अशी कंडिशन आता आलेली आहे. ज्या ज्या घरात एक किंवा दोन व्यक्ती राहतात की जे हातावर काम करतात त्यांना जर तीन तीन हजार रुपये बिल आलेले आहे तर हे चुकीच चुकीचं आहे. आमचं एक अखिल भारतीय छावा संघटनेकडनं आम्हाला एकच म्हणणं आहे की तुम्ही जे हे केलेले आहे हे सर्व चुकीचं असून लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी. तसंच ऊर्जा मंत्री नितीन राऊत यांना आम्ही फोन करतोय, वाटलं तुमच्या समोर फोन लावतो, ते फोनच उचलत नाही, फोन उचलत नाही किंवा काय नागरिकांचे फोन उचलायला त्यांना काय अडचण आहे.
यावेळी अखिल भारतीय मराठा संघटनेचे जिल्हाध्यक्ष आशिष हिरे, शहराध्यक्ष योगेश गांगुर्डे, सागर जाधव, सूरज बडगुजर, अक्षय राजपूत, कल्पेश पाटील, गणेश पाटील आदींसह नवीन नाशिकमधील त्रस्त नागरिक आणि पदाधिकारी उपस्थित होते. एम एच फिफ्टीन न्यूजसाठी किरण आहेर, नवीन नाशिक.